हे काय आई, मी आली तेव्हापासून बघते तू एकटी किचनमध्ये काम करते आणि ती तुझी सून शुभ्रा महाराणीसारखी बेडरूममध्ये झोपून आहे. एवढं काय आभाळ कोसळलंय तिच्यावर काय माहीत. काम करायचा आळस म्हणून असली ढोंगं, दुसरं काय. तू बरी खपवून घेते गं बाई. माझ्या सासूबाई तर काहीही असो सगळं करायलाच लावतात मला. आणि मीही करते, तेही नोकरी सांभाळून. आणि ही बघ, कामाचंही तसं. आणि आता मी आली हे माहीत असेलच ना गं हिला, तरी माझ्याशी बोलायला 10 पावलं ओलांडून हॉलमध्ये येता येत नाही म्हणजे काय? आणि ती तर ती, वर हा आपला शंतनू बायकोचा बैल असल्यासारखा तिच्या उशाशी बसून आहे. मगाशी मी आल्यावर मोजकं बोलून जो आत गेला तो अजून एकदाही आला नाहीये. बहीण एवढी किती दिवसांनी आलीये, त्यांचं काही नाही, सगळं नुसतं बायकोचं कौतुक. लग्नानंतर 6 महिन्यातच नवऱ्याला आपल्या ताटाखालचं मांजर बनवले तिने. असं बोलून शिवानीने फणफणतच फ्रीजमधली पाण्याची बॉटल तोंडाला लावली. काय करणार बाई, नशिबाचे भोग समजून सहन करायचं. मुलानेच डोक्यावर बसवून ठेवलंय म्हटल्यावर माझं कोण ऐकतं? आणि भरीसभर तुझे बाबा. काही सांगायला गेलं की तेही तिचीच बाजू घेणार. त्यांच्यावरही कसली जादू केली तिने काय माहीत. आई पोळी तव्यावर टाकता टाकता म्हणाली. हूं, गोड गोड बोलून फास टाकलाय तिने. आपला शंतनूही भोळा आणि बाबाही अडकले त्यात. तरी मी पहिल्या दिवसापासून सांगत होते आई, ती मुलगी दिसते तितकी साधी नाही. कधी तुझ्या मुलाला आपल्या ताटाखालचं मांजर बनवेन कळणारही नाही. तेव्हाच जर माझं ऐकलं असतं ना तर आपला शंतनू असा तिच्या मुठीत गेला नसता. पाणी पिऊन होताच पुन्हा आईकडे वळत शिवानी दातओठ खात बोलत होती. शिवानी, तोंड सांभाळून बोल. थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवण्यासाठी रूममध्ये नेलेलं पाण्याचं भांडं बाजूला टेबलवर ठेवत मागून आलेला शंतनू राग गिळत एवढंच बोलून थांबला. छान, हे असं चाललंय तर सगळं. आता मला गप्प करतोय. आईलाही असंच करत असशील नेहमी, हो ना आई? कळलं हा कळलं मला की काल आलेल्या मुलीपुढे आपली किंमत शून्य आहे. ह्यांच्या लेखी बायकोचा बैल झालाय नुसता. अजूनही शंतनूच्या बोलण्याचा शिवानीवर काही परिणाम झाला नव्हता. ती अजूनच इरेला पेटून बोलत होती. शिवानीचं ते पाहून शंतनूचा इतका वेळ आवर घातलेला राग उफाळून आला आणि तो काही बोलणार तेवढ्यात सगळा आवाज ऐकून हॉलमध्ये बसलेला श्रेयश, शिवानीचा नवरा तिथे आला. शंतनू, तू शांत हो, आत जा. शुभ्राला गरज आहे तुझी. तिच्याजवळ बस आणि शर्वरी श्रावणी खेळत असतील बाजूच्या रूममध्ये. गोंधळ ऐकून घाबरतील, जा बघ जरा त्या दोघींकडे जाता जाता. मी समजावतो शिवानीला माझ्या पद्धतीने.
एक जळजळीत कटाक्ष शिवानीवर टाकत श्रेयशने खांद्यावर थोपटत त्याला आत जायला सांगितले. श्रेयश लग्नानंतर त्याच्या मनस्वी स्वभावामुळे फक्त शिवानीचा नवरा न होता शंतनूचा चांगला मित्र आणि शंतनू आणि शुभ्राच्या लग्नानंतर तर शुभ्राचा भाऊही झाला होता आणि आताही तो त्याची इतरांप्रती असलेली ती कर्तव्य जाणून बोलत होता. शंतनूला त्यांचं म्हणणं पटल्याने तोही श्रेयशकडे बघत होकारार्थी मान हलवून शिवानीकडे तुच्छ कटाक्ष टाकतच रूममध्ये निघून गेला. तुझं काय आता हा? तू माझी बाजू घ्यायची सोडून मला समजावणार का? असं काय चुकीचं वागले रे मी? जे आहे तेच तर बोलली आणि तेही आई आणि शंतनूच्या हितासाठीच बोलले ना. एक बहीण म्हणून, मुलगी म्हणून काळजी वाटते मला तर तेही बोलायचा हक्क नाही का माझा? आई तू तरी सांग गं. शिवानी डोळ्यात पाणी आणून म्हणाली. Enough is enough Shivani. आईचं माहीत नाही पण मला तुझं वागणं अजिबात पटलेलं नाही. आल्यापासून बघतोय कशावरून ना कशावरून तरी शुभ्राला टार्गेट करते. तिच्या पाठीमागे सुद्धा सोडत नाहीस. बोलणं तर तोंडावर किती ऐकवत असशील? इतकं काय वाकडं केलंय तिने तुझं सांग तरी? ती बिचारी आजारी आहे तर एकदाही तुला तिला भेटावंसं वाटलं नाही. वर तिचं तुझ्याशी बोलायला बाहेर यावी हीच अपेक्षा. अजूनही काय काय आरोप करत सुटली ते वेगळं. आणि ती तर ती वर शंतनूशीही तू कसल्या भाषेत बोललीस आणि काय म्हणालीस? एवढं सगळं पाहून मी तुझी बाजू घ्यावी का गं? असं का वाटतं तुला की तुझं वागणं कसंही असलं तरी मी तुझी बाजू घ्यायला हवी तुझा नवरा आहे म्हणून? मग तर मीही बायकोचा बैल झालो ना, ते चालणार का तुला? जर शंतनू शुभ्राचा काही फॉल्ट नसताना तिच्या बाजूने बोलत असेल तर त्यांचं काय चुकलं सांग ना? तू आजारी पडतेस तेव्हा तूही कुठल्याच कामाला हात न लावता पडून असतेस की बेडवर. आईंना का उगाच खोटं सांगते? आणि आईशी किंवा शालूशी तुझा वाद झाला, तुझं बरोबर असेल तर मीही तुझी बाजू घेतोच की. याचा अर्थ तू सुद्धा मला तुझ्या ताटाखालचं मांजर बनवलंय असं म्हणायचं का मग इतरांनी? मीही डोक्यावर बसवून ठेवलंय ना तुला? ऑल राईट, मी माझी चुकी सुधारेल. इथून पुढे तू जे शुभ्राच्या बाबतीत एक्सपेक्ट करते ना शंतनूकडून तसंच तुझ्याशी वागण्यात येईल आपल्या घरात. श्रेयसचे डोळे बोलताना आग ओकत होते. श्रेयश बेटा, असं काय बोलतोय? आई दुःखी होऊन म्हणाल्या. योग्य तेच बोलतोय आई. हिचं जाऊ देत पण तुम्हीही. मला तुमच्याकडनं तरी अशी अपेक्षा नव्हती. नेहमी फोनवर ही मूर्ख बाई तुम्हाला नाही नाही ते सल्ले देत असते ना. खरं तर तेव्हाच माझ्या डोक्यात तिडीक गेली होती पण वाटलं तुम्ही मोठे आहात तर तुम्ही तरी हिचं बोलणं मनावर घेत नसाल म्हणून मी दूर राहिलो ह्या सगळ्यांपासून. पण आज माझ्यासमोर हे सगळं खूप असह्य झालं म्हणून बोलण्याची वेळ आली. रोज फॅमिली कोर्टमध्ये ह्याच छोट्या छोट्या गोष्टींचे कुठले दूरगामी परिणाम होतात याचे दाखले दिसतात आम्हाला डोळ्यासमोर.
तेच सगळं आपल्याच कुटुंबात माझ्याच बायकोमुळे होताना पाहून खूप वाईट वाटतंय मला. मी तिथे परक्यांची घरं वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतो, त्यांना सल्ले देत असतो. काही वेळा घर सावरतं, काही वेळा डोक्यावरून पाणी गेलेलं असतं. कशामुळे माहितीये आई? ह्या अशा शिवानीसारख्या विचारांच्या बायकांमुळे. आणि तुम्ही त्याला खतपाणी घालताय त्या वृत्तीमुळेच. तुम्हाला स्वतःच्या नवऱ्याने आईचा पदर सोडायला हवा असतो आणि भावाने मात्र त्याच्याबरोबर उलट वागायला हवं असतं. नवरा तुमच्या मताला स्थान देत असेल तर ते तुमच्या व्यक्तिमत्वामुळे. मग तो आदर्श नवरा. पण भाऊ बायकोच्या बाबतीत तसं वागत असेल तर तिने जादू केली, तिने मुठीत ठेवलंय, भाऊच जगातला सगळ्यात मूर्ख व्यक्ती अशा तुमच्या संकल्पना. श्रेयस बोलत होता तशी शिवानीला हळूहळू तिच्या चुकींची जाणीव होऊ लागली अन तिची मान आपोआप खाली झुकली. स्त्रिया सगळ्या क्षेत्रात पुढे असल्या ना तरीही याबाबतीत म्हणाव्या तशा त्या सज्ञान झाल्यात असं नाही म्हणता येणार. त्यांनीही हल्लीच्या पिढीप्रमाणे व्हॉट्सॲपवर आणि मैत्रिणींसोबत ग्रुप बनवलाय, इन्स्टावर पोस्ट टाकायला शिकल्यात. जीन्स आणि इतर मॉडर्न कपडेही सर्रास वापरतायत. म्हणजे हल्लीच्या स्त्रिया खूप पुढारलेल्या आहेत या गैरसमजातून बाहेर पडायला हवं आपण. जोपर्यंत तुम्ही इतर स्त्रियांच्या स्त्रीसुलभ भावना, मानसिक गरजा, इच्छा, आकांक्षा, त्यांची स्वप्नं, त्यांना येणाऱ्या अडचणी, समस्या, त्यांच्या व्यथा या सगळ्यांकडे त्या स्वतःच्या आहेत असं समजून बघत नाही ना, त्याशिवाय एक व्यक्ती म्हणून, स्त्री म्हणून तुम्ही खऱ्या अर्थाने सज्ञान आणि समृद्ध होणं शक्य नाही. मी आत्ता शिवानीला तसं बोललो ते त्यासाठीच बोललो. तिलाही कळावं स्वतःवर तशी वेळ आली तर काय होईल. श्रेयस तळमळीने म्हणाला. आई आणि शिवानी दोघींच्याही नजरा शरमेने खाली झुकल्या होत्या. आई, मला ह्या गोष्टी इथेच थांबवाव्यात इतकंच मनापासून वाटतं. नाहीतर हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही हे मला चांगलंच माहितीये. शंतनूपासून तुम्हाला शुभ्रा तर नाही, पण तुमचं हे असं वागणं दूर नक्की करू शकतं. जर असंच चालत राहिलं तर मला नाही वाटत त्याच्या मनात आई, बहीण या नात्यांविषयी पूर्वीइतकाच ओलावा राहील. वेगळं राहणार नाही तो तुम्हाला सोडून ही खात्री आहे. पण एकाच घरात असूनही तुमच्यापासून तो दूर गेलेला असेल आई. अजूनही वेळ गेलेली नाही. बघा, विचार करा दोघींनीही. श्रेयस दोघींकडे आळीपाळीने पाहत बोलत होता. नाही श्रेयस, असं नको व्हायला. सॉरी, खरंच सॉरी. मी खूप चुकीची वागली. मला कळायला हवं होतं तीही एक स्त्री आहे माझ्यासारखीच. शिवानी रडवेली होत बोलत होती. हो, तू चुकलीसच आणि तू माफीही मागायलाच हवी. पण माझी नाही शिवानी, शुभ्रा आणि शंतनूची. त्यांना आधी जाऊन सॉरी बोल आणि हे डोळे पुस. तुला तुझी चुकीची जाणीव होणं महत्त्वाचं. आणि ती जर तुला झालीये मग रडतेस कशाला वेडी? श्रेयस हळूच तिच्या खांद्यावर थोपटत म्हणाला. हो हो, मी आत्ताच जाऊन सॉरी बोलते. शिवानी डोळे पुसत म्हणाली. थांब शिवानी, मी पण येते. हा शिरा केलाय ना तोही घेऊन जाऊया आपण शुभ्रासाठी.
मलाही माफी मागायचीये. मी इतकी वर्षं संसार करूनही एका स्त्रीचं दुखणं नाही समजू शकले गं. आणि श्रेयसने मात्र पुरुष असूनही ते जाणलं. खरंच नशीब काढलंय तू शिवानी. लाखात एक जावई मिळालाय मला. आई पाणावलेल्या डोळ्यांनी श्रेयसकडे पाहून कडाकडा बोटं मोडत त्यांची दृष्ट काढत म्हणाल्या. मग शेवटी विद्यार्थी कुणाचा आहे? बाहेरून आलेले बाबा हातातील भाजीची पिशवी डायनिंग टेबलवर ठेवत हसतच म्हणाले. ॲडव्होकेट शैलेश दातार यांचा. श्रेयस हसतच बाबांना टाळी देत म्हणाला. तसे सगळेच हसायला लागले. आई आणि शिवानीने बाबा आणि श्रेयसला शिरा दिला आणि त्या दोघी शिऱ्याच्या प्लेट घेऊन शंतनूच्या खोलीत गेल्या. पण काही म्हणा श्रेयसराव, मला जमलं नसतं ते तुम्ही करून दाखवलं यावेळी. गुरु पे चेला भारी पड गया इस बार. काय बाबा, कशाला लाजवताय? तुम्हीच शिकवलंय ना आम्हाला, क्लायंटला त्यांच्याच भाषेत समजवायचं. मी इथेही तेच केलं. कजाग नणंदेला आणि सासूला थोडा कजाग नवरा आणि जावई होऊन समजावलं इतकंच. श्रेयस गालातल्या गालात हसून डोळे मिचकावत म्हणाला अन त्यावर बाबाही खळखळून हसू लागले. शंतनू शुभ्राच्या रूममधूनही आता हसण्याचे आवाज ऐकू येत होते. काही वेळापूर्वी दाटून आलेले नकारशक्तीचे ढग बाजूला होत आता मात्र लख्ख प्रकाश पडला होता घरातही आणि बाहेरही. या कथेच्या लेखिका समीक्षा केनोडकर.